ओम श्री गुरु बसवलिंगाय नमः. विश्वविभूती महात्मा बसवण्णांना अभिवादन करून नूतन अनुभव मंटपाचे शिल्पकार परमपूज्य लिंगैक्य चन्नबसव पट्टदेवरू यांचं हृदय मंदिरामध्ये स्मरण करून महाराष्ट्र बसव परिषदेच्या माध्यमातून ज्यांनी बसव साहित्य प्रकाशित करून बसव क्रांतीची ज्योत महाराष्ट्रात पसरवली ते आदरणीय परमपूज्य डॉक्टर बसवलिंग पट्टदेवरू अप्पाजींच्या चरणी शरणार्थी सांगून आजच्या या समता संदेश पदयात्रा समारोप समारंभाचे दिव्य सानिध्य परमपूज्य शिवानंद महास्वामी यांच्या चरणी शरणार्थी सांगून ज्यांच्या नेतृत्वाखाली ही समता संदेश पदयात्रा अकरा वर्ष पूर्ण करत आहे ते आमचे मार्गदर्शक आदरणीय ॲडव्होकेट शिवानंदजी हैबतपुरे सर, बसवपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि आपल्या सर्वांना शरण शरणार्थी. मला सरांसारखं बोलता येत नाही आणि लिहिता येत नाही. त्यांनी उल्लेख केलाय सरांनी की बरंच काही लिहिलंय म्हणून, पण तुम्ही सरांची कादंबरी वाचलात की नाही मला माहिती नाही. मन्मथ आलासे भूलोका वाचली नसेल तर तुम्ही जरूर वाचा. त्यांच्या वक्तृत्वामध्ये जेवढं सामर्थ्य आहे त्याच्या काही पटीने जास्त सामर्थ्य लेखनामध्ये सुद्धा आहे. ते सामर्थ्य मला जास्त कळाले असं वाटतं, कारण त्याची मी दोन तीन पारायण केलोय मन्मथ आलासे भूलोका या पुस्तकाचं, ग्रंथाचं. तुम्ही जर ते वाचलात ते सुद्धा सामर्थ्य सरांचं लेखनाचं किती आहे हे तुमच्या लक्षात येईल. म्हणून सरांचं वक्तृत्व, समता संदेश पदयात्रा, त्यांचं राजकीय जी काही भूमिका आहे ते करत करतच आणखी मी सरांना एक विनंती करू इच्छितो की हरळयावरची त्यांची कादंबरी अर्धवट राहिलेली आहे, ती त्यांनी समता संदेश पदयात्रेच्या बाराव्या आपली जी पदयात्रा या ठिकाणी येणार आहे त्या कालावधीमध्ये ती पूर्ण होऊन जर मराठी वाचकांना मिळाली तर ते हरळय्या म्हणजे या क्रांतीची जी मूल भूमिका इथल्या बहुजन समाजाची होती, बहुजन नायकांची होती, ती आम्हा सर्वांपेक्षा जास्त ताकदीनं सरांच्या लेखती लेखणीतून जर ती उतरली तर ती महाराष्ट्रामध्ये एक गाजलेली कादंबरी, बहुचर्चित कादंबरी ती ठरेल यात कुठली शंका नाही. म्हणून त्याला सुद्धा त्यांनी वेळ द्यावं असं मी या ठिकाणी विनंती करतो. आणि त्याच्या पुढच्या अनेक योजना आहेत, त्याला वेळ सुद्धा तेवढंच लागणार आहे. आमची चर्चा झाली, सिद्धरामेश्वरांना सुद्धा सरांनी लेखन करावं. किमान महाराष्ट्रामध्ये जे जे शरण होते त्यांच्याविषयी लेखन होणं फार गरजेचं आहे. आता वचनं, त्यांची वचनं ही मराठीमध्ये आलेली आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये जो वाचक वर्ग ज्या साहित्य प्रकाराशी अधिक आकर्षित होतो तो कादंबरी साहित्य प्रकार जो आहे त्याची एक चांगली बैठक सरांच्या त्या लेखणीला आहे. म्हणून पुढील कालावधीमध्ये ते सुद्धा लेखन कार्य त्यांच्या हातून घडो अशी बसवण्णांच्या चरणी मी प्रार्थना करतो. गेल्या अकरा वर्षापासून, मला वाटतं की पहिल्या वर्षापासून मी या समता संदेश पदयात्रेच्या समारोपामध्ये सहभागी होत आलेलो आहे. वर्षानुवर्ष ही संख्या वाढत आहे. नुसती संख्या वाढणं महत्वाचं नाही, तर त्या विचाराचं परिवर्तन मोठ्या प्रमाणामध्ये या भागामध्ये होत आहे. हे समता संदेश पदयात्रेचं फार मोठं यश आपल्याला म्हणावं लागेल. आता सरांनी या ठिकाणी यादी वाचून दाखवली, किमान चाळीस गावातून या पदयात्रेमध्ये आपण सर्वजण आलेलो आहोत. आणि हा जो भाग आहे महाराष्ट्रातल्या, म्हणजे नांदेड जिल्हा आणि लातूर अहमदपूर च्या शेजारी असलेला जो भाग आहे तो बसवादी शरणांच्या आणि मन्मथादी संतांच्या वास्तव्यानं, त्यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ती भूमी आहे. त्या भूमीमधून हा विचार आपल्या सर्वांनी तुम्ही सात दिवसामध्ये गुरुलिंग प्रीती असेल, अनेक शरण जे होते त्यांचं कार्य सरांच्या मुखातून तुम्ही ऐकलेलंच आहे. त्यांच्या मुखातून ऐकल्यानंतर त्यांच्याविषयी आणखी सांगावं असं काही त्याची गरज वाटत नाही. परंतु ह्या सगळ्या परिसरातून म्हणजे बाराव्या शतकापासून हा परिसर या कल्याणच्या भूमीशी जो जोडलेला होता, मधल्या काळामध्ये तो एक जे कनेक्शन आपलं तुटलेलं होतं ते पुन्हा जोडण्याचं एक प्रभावी माध्यम म्हणून समता संदेश पदयात्रा हैबतपुरे सरांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी येत आहे. ही एक फार मोठी उपलब्धी आपल्याला या ठिकाणी म्हणायला पाहिजे. विशेष म्हणजे बाराव्या शतकामध्ये जर आपण इतिहास पाहिला त्यावेळेस कुठलीही माध्यमं नव्हती, तरी सुद्धा काश्मीर, कन्याकुमारी, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, गुजरात, मध्य प्रदेश, केरळ अशा अनेक, अफगाणिस्तान अशा परिसरातून अनेक शरण जे आले ते सर्व शरण फक्त पदयात्रा करतच आलेले होते. ते कोणी कुठल्याही वाहनामधून बसून आलेले नव्हते. म्हणून तुम्ही आता कसे आहात तर त्या एका एका शरणाचं प्रतिरूपच तुम्ही होऊन आज कल्याणला आलेला आहात म्हणायला ही फार मोठी अभिमानाची गोष्ट आपल्याला या ठिकाणी आहे. म्हणून समता संदेश पदयात्रा किंवा पदयात्रेचं सगळ्यात मोठं फलित काय आहे तर ती जी पदयात्रा ज्या ज्या गावातून येते, ज्या ज्या परिसरातून येते, तो सर्व परिसर बसवमय करण्यामध्ये फार मोठं यश या पदयात्रेला मिळालेलं असते. कारण तिथं आपण मुक्काम करतो, तिथं प्रवचन होतात, व्याख्यानं होतात, कीर्तन होतात. तुमच्या नामस्मरणाचा ध्वनी जरी त्या परिसरामध्ये गेला तरी तो परिसर बसव विचाराने, बसव नामाने जो दुमदुमून जातो त्या परिसरामध्ये बसव विचाराचा प्रभाव निश्चितच पुढच्या काळामध्ये पडत असतो. म्हणून ही जी समता संदेश पदयात्रा आहे ही पदयात्रा नुसती वारी किंवा यात्रा म्हणून ही पदयात्रा नाही, तर ही वचनांची यात्रा आहे, ही बसवण्णांच्या विचाराची यात्रा आहे, ही लिंगायत तत्वज्ञानाची यात्रा आहे. हे सांगण्याला अनेक आधार आपल्याला या ठिकाणी सापडतात. या ठिकाणी अनेक लहान मुलांपासून वयोवृद्ध झालेली माणसं या पदयात्रेमध्ये सहभागी झालेली आहेत. त्यांना हैबतपुरे सरांनी आरती करा, पूजा करा, पाया पडा, अभिषेक करा हे कुठलाही मंत्र तुम्हाला सांगितलेलं नाही. बसवण्णांचा मूळ विचार सांगत सांगत त्यांनी सात दिवस तुम्हाला इथपर्यंत घेऊन आलेला आहे आणि सात दिवस तुम्ही याच्यामध्ये टिकून आहात याचा अर्थ तुम्ही बसवण्णांचा विचार स्वीकारलेला आहे. बसवण्णांचा विचार, बसवण्णांचे आदर्श, बसवण्णांची मूल्य ही तुम्हाला जबरदस्तीने नाही तर हृदय परिवर्तनाच्या माध्यमातून, मनपरिवर्तनाच्या माध्यमातून तुमच्या हृदय पटलावर कोरण्याचं काम या पदयात्रेच्या माध्यमातून झालेलं आहे. सात दिवस सातत्यानं तुमचं विचाराचं जागरण या ठिकाणी झालेलं आहे. म्हणून मी तुम्हाला जास्त या ठिकाणी न सांगता ही जी पदयात्रा आता आमच्या जाधव सरांनी सांगितलं, ही पुढची जी पदयात्रा आहे ही बारा बारावी पदयात्रा आपली राहणार आहे. भारतीय संस्कृतीमध्ये तसं तर सगळ्या संख्येला महत्व आहे, पण अकरा आणि बारालाही विशेष महत्व आहे. अकरावी पदयात्रा अत्यंत यशस्वी झालेली आहे, कारण मागच्या सगळ्या पदयात्रेचा मी साक्षीदार आहे. या पदयात्रेचं नियोजन असेल, पदयात्रेच्या माध्यमातून झालेली प्रसिद्धी असेल, विचारांचं जनजागरण असेल आणि या पदयात्रेची संख्या सुद्धा मागच्या सर्व पदयात्रेपेक्षा अधिक आहे. तर ही आतापासून बारावी पदयात्रा आपल्याला जास्तीत जास्त सर्वच दृष्टीने, फक्त संख्येच्या दृष्टीने म्हणून नाही, तर ज्या ज्या ठिकाणी आपल्या बसवकथा झाल्या असतील, ज्या ज्या ठिकाणी बसव परिषदा झाल्या असतील, बसव संमेलनं झाली असतील, बसवतत्व शिबिरं झाली असतील, म्हणजे बसव विचाराचा कुठलाही कार्यक्रम ज्या ज्या ठिकाणी महाराष्ट्रात झाले असेल त्या प्रत्येक ठिकाणाहून एकतरी शरण या पदयात्रेमध्ये आपल्याला कसा जोडता येईल याचं एक नियोजन या कमिटीने, आपण सर्वांनीच, कमिटी म्हणजे फक्त हैबतपुरे सरांची एकाची कमिटी नाही, आपल्या सर्वांची ती कमिटी आहे. म्हणून या चळवळीमध्ये काम करणाऱ्या प्रत्येक घटकाचे हे एक कर्तव्य आहे की या पदयात्रेला आपण एक प्रत्येक गाव आणि त्या गावातला माणूस जोडण्याचं काम पुढील वर्षभरामध्ये जर आपल्याला करता आलं तर बारा वर्षापासून हैबतपुरे सर जे परिश्रम घेत आहे त्या परिश्रमाला निश्चितच आणखी चांगले यश आपल्याला मिळवून देता येईल. म्हणून त्या दृष्टीने आपण बारावी पदयात्रा यशस्वी करण्याच्या दृष्टीने आणखी चांगलं नियोजन आपण सर्वजण मिळून करूया. आणि आता आपण सात दिवस जो विचार या पदयात्रेमध्ये अंगीकारला आहे, ऐकला आहे, त्या तो विचार आपण आणि योगायोगानं आपण वर्षाच्या प्रारंभीच्या पहिल्या दिवशी या ठिकाणी येतोय. तर आपला एक प्रत्येक वर्षी आपण भारतीय संस्कृती प्रमाणे आपण गुढीपाडव्याला आपलं नवीन वर्ष मानतो. चांगली गोष्ट आहे ती, आपल्या परंपरेने ती आपण मानलीच पाहिजे. परंतु जगभरामध्ये नवीन वर्ष म्हणून आज एक जानेवारीला साजरा करतो केलं जातं. तर या नवीन वर्षाचा एक संकल्प म्हणून आपण सर्वांनी या भूमीमध्ये एक संकल्प करावा, कारण ही जी भूमी आहे ही अत्यंत त्यागाची भूमी आहे, ही क्रांतीची भूमी आहे. आपण ज्या भूमीवर बसलेला आहोत त्या भूमीमध्ये असंख्यात शरणांचं रक्त, बलिदान, त्याग या भूमीमध्ये सांडलेला आहे. हा अत्यंत क्रांतिकारी इतिहास आहे. सरांनी त्याचा जागर सात दिवसामध्ये केलाच असेल. म्हणजे ज्या हरळे असतील, मधुरस असेल, शीलवंत असेल, एवढेच नाही तर सातशे सत्तर जे शरण होते वचन साहित्य रक्षण करण्यासाठी त्यांनी आपलं जीवाचं बलिदान देऊन आपल्या प्राणाची पर्वा न करता हे जे साहित्य रक्षण केलं, म्हणून आज आपल्याला बसवण्णांचा विचार कळत आहे आणि तो जगभर मान्यता पावत आहे. तर तो विचार निर्मितीचं केंद्र आणि त्या विचारासाठी बलिदानाची भूमी जर कुठली असेल तर ही बसवकल्याण ही भूमी आहे. तर या भूमीमध्ये नवीन वर्षाचा आपण एक संकल्प करूया की आपलं जे पुढचं जीवन आहे आपलं जे पुढचं कुठलंही कार्य असेल, आपलं कौटुंबिक जीवन असो की सामाजिक जीवन असो, त्या प्रत्येक कार्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये, आपल्या आचरणामध्ये शक्य तेवढं सर्वस्व शंभर टक्केच करा, शंभर टक्के करणं शक्य आहे असं मी म्हणत नाही, परंतु जिथं जिथं आपल्याला या विचाराचं आचरण करणं आणि हा विचार सांगणं शक्य आहे ते आचरण आपण करावं, करूया असा संकल्प या नववर्षाच्या या पहिल्या दिनी आपण सर्वांनी करावं. आणि वर्षभरामध्ये ह्या विचाराचं पीक जे आहे ही या विचाराची जी ज्योती अनेकांच्या हृदयामध्ये प्रज्वलित करण्यासाठी आपण या कल्याणच्या भूमीतून एक वचनांचा दिवा घेऊन जावा आणि आपापल्या परिसरामध्ये या दिव्याचा प्रकाश पसरवण्याचं काम वर्षभर करावं अशी एक सदिच्छा मी आपल्या या पदयात्रेच्या निमित्तानं या ठिकाणी व्यक्त करतो. आणि हैबतपुरे सरांना विशेष मी अभिनंदन करतो की सातत्यानं म्हणजे त्यांनी अनेक त्यांच्या राजकीय भूमिका जरी वेगवेगळ्या बदलत असल्या तरी समता संदेश पदयात्रा बदलली नाही किंवा त्याच्यामध्ये कुठलाही त्यांनी कमी पडू दिलं नाही, म्हणून विशेष अभिनंदन मी हैबतपुरे सरांचं करतो की याच्यामध्ये जे सातत्य त्यांनी ठेवलेलं आहे आणि विचार अशी.